बापा रे लहान झाली म्हटलं दोघाही बापलेकाची. हा गोल्याचे बाबा आणि गोल्या हा जागीच चिपकेले म्हटलं सोप्याले. हा जसे फेविकॉल चिपकले दोघे जण. मी गेली माय मंदिरात आली बी. हा पूजा झाली माई. हा आता मला नाही नाही म्हणता एक घंट्यापासून गेली आहे मी. हा जाईच्या आताही आली तसे तसे बसले दोघे बापले का. हा काय वेळ आहे माई त्या माणसाला म्हटलं पेपर वाचायचा वेळ गेले ह्या गोल्याले मोबाईल. हा पाय ना गोल्या कसा पाहिजे मोबाईल. गोल्या हे गोल्या
हं, काय आहे?
हाय बावळट तोंडाची आम्ही येऊन ती माय शांताबाई. हा काय रे ते मोबाईल आवाज दिला एवढ्या वेळची? हा तू त्या दुनियातच कोण रे? लहान झाली म्हटलं ती किती वेळची आवाज दिला तुला. गोल्या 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 काय ऐकते त्या फोनात घुसतात काय तू? आई तुम्ही आला का मंदिरामधून? हो ना माई आली ना आताच आली मी. हां का मग या गोल्याला काही म्हणता का नाही तू आंघोळीला जाय काही? हां पाणी किती वेळचा बसला मोबाईल घेऊन? हा काही टोकत जाय ना सुनबाई गेले ते वाया गेला गोल्या म्हटलं. पाय ना टुकूर मुकुर बारीक बारीक डोळ्यानं मोबाईल पाहते. हां आई आता मी काय म्हणू यांना? हां म्हटलं रात्री पण ते I P L match चालू आहे ना, कंटिन्यू मोबाईलमध्ये I P L पाहतात बेडरूममध्ये. हां मी आवाज दिला ना तर माझ्याकडे एक लक्ष पण देत नाही. हां मी म्हटलं आवाज दिला गोल्याजी गोल्याजी काही लक्ष नसते गोल्याजीचं. आणि सकाळी बघा हे रील्स वगैरे पाहत राहतात. हां काय म्हणू मी यांना? मी किती वेळची यांना तीनदा म्हटलं आंघोळीला जावो आंघोळीला जावो, आई येतील बोलतील. हां काहीच माझी गोष्ट ऐकत नाही गोल्याजी. खरंच नाही हां लोकांना या मोबाईलचं असं वेळ लागलं नाही. हां नाही तर बाई पाहिलं आजकालच्या कोणी रील बनवते कोणी काय बनवते चालूच राहतात नाही. हे सोशल मीडिया चांगलं जेवढं आहे ना म्हटलं तेवढं डेंजर आहे बाई. हां पण मोबाईलचा यूज जो आहे ना तो मर्यादितच करायला पाहिजे. हां या गोल्यासारखं नाही पाहिजे माणूस. हां या बसेलच्या बसेल ठप. हाय गोल्या ऐकून येत काय? घेऊ का चिमटा तुला आट्याचा? हां
झालं का? हा ज्योते, माझ्या चुगल्या करून झाल्या का तो? हा
बाप्पा मी कशाला चुगल्या करते? आईने मला बोलले ना आई मला की गोलाजीला का बोलत नाही तू, तर मी सांगितलं बाप्पा मी तर यांना किती बोलते पण माझ्याशी बोलतच नाहीत ते. हां रात्रभर ते I P L पाहतात आणि सकाळी इथं तोंड वगैरे धुतलं की बस नाही तोपर्यंत चहा नाश्ता पण नाही केला, ते मोबाईलमध्येच लागेला रील्स पाहायला. अ भाऊ इकडे पाहि ना माझ्या संग बोल ना, ज्योती संग काय बोलायला? हां ती माई उभी आहे ना इकडं.
काय तुम्ही सकाळी सकाळी मा मागं लागले? हा दोघी जणी सासूना.
अबे टाईम पाहि ना किती राहिला बेले का? हां टाईम पाहि ना म्हटलं काही टाईमचा तर अभाव ठेव. आज तो म्हणे ना वावरात जात नाही म्हणे, कर म्हटलं आराम बाप्पा घरी. हा मग आराम करणं हे काय टुकूर टुकूर मोबाईल पाहत राहतं. हां काय त्या मोबाईलमध्ये म्हटलं एवढं?
सगळंच काही आहे मोबाईलमध्ये. हा सगळंच काही आहे, सगळं टाइमपास होते मस्त. हा तो मोबाईल एकदा हाती घेतला की सुटतच नाही बा.
हा एक ना एक बहाणा आहे तुला आहे मोबाईलचा आणि त्या बापाला आहे पेपरचा. हां चल बाय आंघोळीला सारखाच आहे बाय.
आई तुही पाहिजे थोडा मोबाईल. हा तुला मोबाईलचा चस्का लागून जाईन म्हटलं, मग म्हणजे मले. हा तुला मग सांगेन मी की आई तू मोबाईल पाहू नको म्हणून. पाहिजे ना मोबाईल.
नाही नाही बापा लय काम आहेत मामा मला टाईम नाही एवढा. पाहत असतो मी बी पण मी लिमिटमध्ये पाहतो, त्यासारखी नाही आहे. हां बाबा डोक्यात झाले बारीक बारीक मोबाईल पाहू पाहू ये.
इथून बघायला पुरते आता माझी माय मा मागं लागली ना तर मागच लागीन म्हटलं. चल जातो मा. हा मी आंघोळीला जातो बा पहिले. हो हिरोईन, हा जाय ना पाणी टाक ना माझ्यासाठी आंघोळीले, होय ना?
हाय हलकटा काय मुरला रे मासुनीले? हां होय ना आंघोळीले पाणी घे, बकेट नळ आहे नळ चालू कर आणि पाणी घे अंगावर. तिला काय टाकायला लावला पाणी?
थांब तू थांब हा. आईसमोर जास्त गेला होता ना तो ज्योती, तू ये इकडं. हा टाकतो ना, जातो ना जातो ना मी.
<laughs> आई तुम्ही छान काढली म्हटलं गुलाजीची, असंच पाहिजे गुलाजीला. नाही तर काही ऐकतच नाहीत. हॅलो नमस्कार मित्रांनो, हां शुभ गुरुवार. हां तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली हो. हां मित्रांनो आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून आम्हाला सांगत जा. हां त्याची त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन येते व्हिडिओ बनवण्याचं. हां व्हिडिओ चांगले वाटल्यास एक लाईक करत जा आणि जे नवीन व्ह्युअर्स आले असतील ना कृपा करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां काही लागत नाही हो, फ्री ऑफ कॉस्ट आहे ना सबस्क्राईब करणं. हां आले नक्की आमच्या चॅनलला व्हिजिट केलं तर खूप खूप thank you तुमचं. हां आणि प्लीज हां ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ते लाईक आणि शेअर करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केले नवीन व्ह्युअर्सनी हां आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा मग पूर्ण व्हिडिओ पाहून जा बापा. हां आले तर पूर्ण व्हिडिओ पाहून जा. चला मग भेटू आपण. झाले का वा कामं? हां कमला झाले कामं? हो वा बाई निर्मला झाले ना कामं? आई माय सुशीला आली वा, या ना वा बसा ना. हो ना वा कमला, मी काय आलीच नाही माय. हां मी ते माया हिनीच्या घरी साखर भेटीला जायचं आहे त्याच्याच गडबडमध्ये होती बाई. हां ते त्या घरी भांडण झाले माय एवढे, ते सून गेली वाटते ना रागा रागा. हां तर या नाही झालं नाही बिचारे. तर मला निर्मला सांगू राहिली ती, म्हटलं चल माय येतो कमलाच्या घरी जाऊ ना, नाही तर कमला म्हणेन पाय हां सुशीलाला माहीत झालं पण आली नाही, तोंड दाखवायला नाही आली. मी नाही गेट बिचारे सुना मुलांचं टेन्शन. चलो निघलो. हां जसान तर दार आहे आणि यसान तर घर आहे. हां असं आहे बाई आपलं. हो माय असंच कडक पाहिजे बाई. का हो भाऊजी ना पोरगा कुठे गेला? हां ते भाऊजी गेले वावरात. हां आणि दिने गेले आंघोळीले. हां बसा ना बसा ना दोघी जणी. हा ना बनवू का पान? पान बनवता पान खा ना एक एक. हां हो माय बनवू मग एखादं पान, पाणीच खाऊन जातो माय आम्ही. गोष्टी होतात दोन आणि पाणी खाणं होते. हे सुपारी कोणती आहे पानात टाकलेली तर ते शेव सुपारी आहे का? हो माय नरम सुपारी आहे म्हटलं हे. मी गेलती ना त्या मॉलमध्ये गेलती ना गावातनी, हां सिटीमध्ये गेलती तर पाहिली ना सुपारी चावून तिकडं, तर मस्त होती माय शेव सुपारी. हां काही चावायला लागत नाही जास्त, भातच तुटते. आणि बाई आता फाडीची सुपारी तोडणं नाही होत नाही, दातं दुखतात बाई माय आता. तर ते सांगतो माय नरम सुपारी आहे, मस्त लागते माय पानातनी.
अरे अं, सुशीला काकू निर्मला काकू आले वाटते.
अरे बाबू त्या भेटीसाठी आलती ना रे बापा. हां त्या दिवशी काही येणं झालं नाही रे, माझ्या घरी कामं होते बाबू म्हणून आले तुला भेटीले. हां पाय ना आता हां दिवाळीपासून भेट नाही बापा तुझी. हां
हो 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 काकू बरोबर आहे ना, दिवाळीपासूनच भेट नाही आहे. त्या दिवशी अं, जास्त राहिलो ना आम्ही दिवाळीला.
हो रे बापा हो हो
आई अं, ते मी येतो बरं, ते मला ऑफिसचं काम आहे थोडं सिटीमध्ये, सिटीमध्ये जाऊन येतो मी. हा दोन वाजता घेऊन जातो.
हो हो बाबू हां ये मग दोन वाजता घेऊन जातो लवकर. हां उशीर झाला तर फोन करतो बरं मला.
हो हो आई हो, चला येतो काकू. हा.
हो रे बा हो ये मा. पण का हो बाई तुला काही फरकही पडत नाही माही सून गेली तरी? हां मला कायचा फरक पडते हो बिचारे, घंट्याचा फरक नाही पडत मला. जे काम आहे ते करतोच मग मी. हां घरात साफसफाई करणं, हां जेवण गिवण बनवलं मी तर मनातचही करतो. तिला मारायची तर जाय माय. हां मला काही करावं लागत नाही बाई, मी करतो. पाय जे स्वयंपाकी बनवला मा पोराला जेवणही दिलं, हां कामही केले आणि तुझ्या भाऊजीला डब्बा देऊन दिला वावरात नाही, सगळं झालं माझे कामं. मला काय सुनवाई जरूरत आहे हो माय, मला नाही जरूरत गिरत कोणाची. अजून बी जोर आहे म्हटलं माझ्या अंगात नाही करायचं कामं.
ते बसवलं ते डोक्यावर, मी बसू देतो का डोक्यावर फोक्यावर? हॅलो उठ. हां, माझ्या पोरानं माझा साथ दिला, मग त्याला खुश झाली बिचारे. हां, गेले तिचे मायबाप घेऊन, तर म्हणे ठेवतो म्हणे उन्हाळ्याला, हां सुट्ट्या गिट्ट्या आहेत म्हणे, पंधरा वीस दिवस राहू द्या म्हणे, मग घेऊन येतो म्हणे पोरीले. तिथे राक्षांत होते. म्हटलं घेऊन जा म्हटलं, बरं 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 आहे म्हटलं बाप्पा, घेऊन जा रे मला लवकर. हां, मी आता म्हटलं मना तू इथे ठेवला असता तर मना नाताचंही केलं असतं मी चांगलं. हां, मला नाही जरूरत नाही. गाईले का गाईचे शिंगे भारी असतात का? काही बी निरा बोल ना. हो बाई ना, बरोबर बोलली तू. हां, आता नाही तर लयच तुझी सून पण जास्त आगाऊपणा करे बाई. हां, जे दुसऱ्यांच्या सुना एवढ्या नाही, पण तुझी सून जास्त आगाऊ होती. हां, निरा दाखवते ते एल पाडते, मायबापाच्या घरचा एवढा आहे, मा मायबापाच्या घरी तेवढा आहे, मग लग्नच कायला करता, एवढा आहे आणि तेवढा आहे मायबापाच्या घरी तुमच्या तर. मग नाही तर काय माय. हं? चुना लावू का पाण्याले? हां, चुना लावू का सुशीला? नाही हो माय, चुना नको लावू मला, फक्त कात दे, सुपारी दे त्याच्यात नाही, थोडी इलायची टाकजो, लवंग टाकजो बस. मायाला लावजो माय, थोडासा चुना लावून थोडा काट टाका. आणि ते हे आहे का हो माय, ते अष्टमध आहे का, अष्टमध टाकजो माय, त्या चव येते पाण्याला मस्त. हो हो आहे ना माय, सगळंच आहे ना. चल बापा, झाला स्वयंपाक माझा, स्वयंपाक करून ठेवला. आता फक्त भांडे राहिले घासायचे, भांडे पाहिन बापा मग. हां, आता रील्स वगैरे बनवून घेते माझे, नाही तर माझी सासूबाई आली ना तर अजून माय मागं लागेन. हां, काय करू राहिली आता म्हटलं, चार पाच दिवस झाले हां मी सोशल मीडियावर ॲक्टिव्हच नाही आहे, यांनी माझं प्रोफाईल मागं चाललं जाईन ना. माझे जे फॅन फॉलोअर्स आहेत पहिलेच डी एम करून म्हणत आहे मला व्हिडिओ बनवा आणि हा व्हिडिओ बनवा. आता बनवते ना आज म्हटलं. हां, आज माझ्या सासूला यायला टाईम लागेल, आज म्हणते काहीतरी भंडारा आहे ना म्हणते तिकडं मंदिरावर, तर ते बिझी आहे बुडी त्यात नाही, आज लवकर येईन नाही बुडी घरी, भांडे गिंडे मग घाशीन, थोडीशी बोलीन तर ऐकून घेईन माय. पण आज ती बुडी कुरकुर करणारच आहे माय. हां, आज घाईघाईमध्ये म्हटलं मग ऐकून पाय, आज भाकरी जाईल थोड्याशा. हां, थोडा जाऊन गेल्या तर ऐकून घेईन माय. आता काय म्हणते बुडी तर, आता काही सफाई गिफाई करत नाही बाई. हां, पहिले थोडा मेकअप करून घेतो, रील बनवायला तयार होऊन जातो आता. आणि मी आज माझं क्लीनअप पण केलं ना काल पार्लरमध्ये जाऊन, तर छान दिसत आहे, ग्लो आला पण माझ्या चेहऱ्यावरती. हां, दिसत आहे मी सुंदर. आज लाईव्ह पण चालली जाते हे की नाही बरं. हां, जसे रील्स बनवते दोन तीन, मी गाणं गाणे रात्रीच चूज केले कशावरती रील्स बनवायचे आहेत, रील्स बनवून घेते पटापट. हां, आणि मग लाईव्ह जाते थोडा वेळ. हां, तेवढेच माझं फॉलोअर्स वाढतील आणखी, आहे की नाही. चला बाई लवकर करते, नाही तर येऊन जाईन ते खुसत बुडी माई सासू. हो वाव, किती सुंदर दिसत आहे ना मी बिना फिल्टरची पण. हां, फिल्टर लावते पण कसं फिल्टर लावलं की आणखी सुंदर दिसेल. खरंच पण माझ्या आईवडिलांनी खूप घाई केली माझी. हां, जर मी ट्राय केलं असतं ना बॉलिवूडमध्ये तर दोन तीन मूवी तुम्हाला भेटून गेले असते. हां, सुपरस्टार न नसती बनली मी, पण स्टार जरूर बनली असती. खूपच घाई केली माझ्या आईवडिलांनी. काय दिसते मग मी ग्लॅमरस एकदम सुंदर. हां, पण फिल्टर लावते बाई, पण फिल्टर बिना फिल्टरची पण सुंदर वाटत आहे, पण फिल्टर मी आणखी सुंदर दिसेल. सांग म्हटलं, लहान झाली याची. हां, किती वेळची मंदिरात गेले मी. हां, इथे झाडू पडेल, हा डब्बा पडेल, काय आणलं पार्सल केलं तर. हां, बाहेर किती घनघन पसारा पडेल. हां, मस्त मोबाईलमध्ये बिझी आहे मॅडम, काय करू लिंक काय नाही तर. हां, स्वयंपाकी केला का नाही बिचारीनं काय जण बापा देवा. हां, अशी कशी सून भेटली बापा मला नशिबात नाही. हां, निरा फोनमध्ये बिझी असते, निरा फोनमध्ये बिझी असते. आता काय करू करेल हे तोंड घालून त्या मोबाईलात नाही. हां, कंटिन्यू तर मोबाईल वापरते माय. आता काय चालवायचा मेकअप केला मायले. हां, बाई बाई बाई, लाल साडी गिडी घालून मस्त. हां, बापरे, माझ्या लाईव्हमध्ये अडीचशे तीनशे लोक झाले. बापरे बाप, खूपच छान ना. हाय, कशात? आज तर खूपच माझ्या लाईव्हवरती लोक ॲक्टिव्ह झाले बाबा. हां, मी खूप दिवसांनी आले ना आणि खूप छान दिसत आहे म्हणून लोक आले माझ्या लाईव्हवरती. बापरे, हां, तीनशे वीस झाले, आताच्या आता वीस वाढले. बाई बाई बाई, काय बडबड करू हो माहे? जाऊ का पाहू दे बरं काय करू आहे यांच्या फोनमध्ये तर. हो मॅडम, हाय नेहा, काय चालू आहे? बडबड बडबड करू राहिली. हां, काय त्या फोनमध्ये घुसतं का? हे पाय ना, अं, दारात किती पसारा पडेल आहे माय. हां, झाडू पडेल, डब्बा पडेल. हां, हे वरून वरून काय घर दाखवू राहिली? हां, हे पाय ना, लोकं दिसू त्यातनी. हां, लाईव्ह गेली वाटते माय तू. हे खालचं पाय ना, खालचं किती गंदगी आहे घरातनी. हे दाखव लोकांले, दिसली पाहिजेत ना. हे मी किती वरून टिपटॉप दिसतो, घरात पाहिलं तर घनघन पसारा. हां, हे बुढी लेकाची आली मदत नाही. नाही समजत नाही का? थोडं सेन्स नाही का? शिकलेलं तर नाही आहे पण थोडी समजायला तर पाहिजे ना की मी लाईव्ह गेलेली आहे आणि असं कसं बोलायचं मधामध्ये. म्हणजे सासूची काढतेच मी आता, किती माझी बेइज्जती करते काय आता. दिसलीच बुढी, दिसलीच लोकांले. हां, आता कट करते मी, एंड करते पहिले याचा व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह एंड करते, मग व्हिडिओ दाखवते काय आहे तर. काय आहे आता बाई? हां, कळत नाही का तुम्हाला? मी लाईव्ह होते ना, काही कळत नाही का तुम्हाला? थोडं तर नॉलेज असू द्या ना. हां, आजकालच्या तुम्ही सोशल मीडियाच्या लाईफमध्ये जगत आहे ना, तर एवढं पण कळत नाही का की मी लाईव्ह होते, मला अडीचशे तीनशे लोक पाहत होते. हां, त्याच्यामध्ये तुम्ही मनात तुमचं तोंड आणलं आणि बोलू राहिले मला. चला दाखवलं दाखवलं तोंड तुम्ही. हां, काही गलत नाही केलं. हां, थोडंसं समजायला तर पाहिजे ना मला तुम्ही. हां, तुम्ही या जनरेशनमध्ये जगत आहे, थोडं सोशल मीडियाचा वावरा ना थोडंसं. हां, तुम्हाला एवढं पण सेन्स नाही का की मला इतके अडीचशे लोक पाहत होते आणि तिथं तुम्ही असे म्हणून राहिले की घरातला पसारा पाय, खाली खाली कॅमेरा दाखव. माझं इम्प्रेशन किती डाऊन झालं म्हटलं. हां, काही कळते का तुम्हाला मी एक एक फॉलोअर्ससाठी किती मेहनत केली? हां, आणि काय झालं, मी थोडासा टाईम काढला माझ्यासाठी तर. हां, करत आहे ना मी कामं तर करतेच म्हटलं, तुम्हाला भाकर तुकडा करून चारतेच ना. हां, आणि थोडासा मी अर्धा एक घंटा घेतला तर काय झालं? आता बघा सात दिवस झाले पूर्ण. हां, मी मोबाईलवरती कोणती रील नाही बनवली, लाईव्ह नाही गेली. हां, आज मी सात दिवसानंतर मोबाईल हाती घेतला तर आलं तुमच्या डोळ्यामध्ये. हां, हाय लाईव्हच्या तोंडाचे मला लोक शिकवते धंदे असे. हां, आम्हाला नाही जमत ते. हां, आपण काय मोठं सिटीत राहतो का? हां, हे लाईव्ह जा आणि टमकं काय भेटते होते ना. आणि हे घरात नाही काय झाडू पडेल, डब्बा पडेल आणि बाहेर किती पसारा. हां, ते ज जनावर अंदर घुसू राहिले. हां, तर याचं कंपाऊंडचं गेट नाही लावेल, काय नाही लावेल. हां, आणि स्वयंपाक तुकडा करतो म्हणा, उपकार करतो का आमच्या? स्वयंपाक तुकडा करून चारतो का आम्हाला? हां, ते कामच आहे सुनवारीचं. मग मी मी करू का? हां, मी येऊ आता मंदिरात गेली, तिकडे भांडारात तयारी केल्या मी, इथं येऊन आता झाडू मारू? हां, मुलकरी नाव का? हां, तर बापाने तुला शिकवलं का सत्संग असं बोलायचं म्हणून? हां, मले माय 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 बापांना बरोबर शिकवलं जे शिकवायचं आहे ते. हां, माय माय बापाचा दिदार नका काढू तुम्ही. तुमच्या पोरीचं पाहणं पहिले. तुमची पोरगी काय सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नाही आहे का? हां, तुमची पोरी तर रोज रीला टाकते, हां, रोज बनवते ते इंस्टाग्रामवर. हां, मी बनवलं तर तुमच्या डोळ्यात येते आणि पोरीचं कौतुक करता मोठं. माहिती तर कौतुक कधी केलं नाही म्हटलं तुम्ही. हां, कधीच माय रील तर पाहता तुम्ही. हां, काही दाखवली तुमच्या पोरानं. हां हां, एको तेकडं तोंड करता. हां, काऊन पोरीले पोरीने केलं सर्व चालते, सुनीचं काहीच चालत नाही, असं काऊन बरं? हां, असा भेदभाव काऊन करता तुम्ही म्हटलं? हां, सांगा बरं मला. हां, आता म्हटलं सात दिवसातून एक दिवस भेटला त्यात तुम्ही तोंड फुगवलं. हां, आले आणि रील रे माया लाईव्हमध्ये पूर्ण पचका करून टाकला तुम्ही.
मा पोरीची बरोबर नाही करत हो तू. माझी पोरगी तर पोरगी आहे म्हटलं. हां, माझ्या पोरीचं पाय दोन दोन धंदा करते म्हटलं पोरगी माई. हां, सगळं करून करते. हां, तू तू तर पाय ना, हां, हेडगायला वास पुऱ्या घरात नाही. हां, इथं झाडू पडेल, तिथं डब्बा पडेल, आणि बाहेर पाय ना कसे जनावर अंदर घुसून राहिले, काही भान आहे तुया? हां, आता पोया पोया करून ठेवलं असेल आणि उरावर आणि ते वरण करून ठेवलं असेल आणि झालं ते कामं. हां, आणि टिपटाप तोंडाचा पाय फक्त तुले. हां, तोंडाले पान पान फुलवा अशी गोष्ट आहे ती. हां, मग पोरीची काय बरोबरी करतो हो तू? आणि मला तुमच्या मुलीची बरोबरी पण नाही करायची आहे. मी माझ्या ठिकाणी खूप चांगली आहे म्हटलं. हां, जसे कामं करते तसे करते म्हटलं. हां, काहून माय लाईफ नाही आहे का? हां, फक्त मूल पैदा करा, हां, आणि बस ते तेवढं पण जिंदगी का? स्वयंपाक बनवा, लेकरं पा, हां, तेच लाईफ आहे का म्हटलं बाईची आहे? हां, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे का? हां, आता सोशल मीडियावरती मी ॲक्टिव्ह झाली थोडीशी तर काय झालं? हां, माझी चॉईस आहे, माझं स्वप्न आहे हे. हां, आधीपासून की मी काही बनायचं होतं. हां, पण माझ्या आईवडिलांनी माझं लग्न करून दिलं. मग करत आहे ना मी, संसार पण करत आहे ना, घरचं दारचं करते, पण थोडा टाईम मी माझ्यासाठी पण देऊ शकते ना. हां, काही गलत आहे का माझ्यासाठी थोडा टाईम काढणं म्हणजे मी? हां, माझ्या अंदर ती कला आहे. हो, लय मोठी कला आहे म्हटलं ते अंदर कायची ते नाच गाणं करा असं. हां, आणि हे आहे गाईज आणि ते गाईज. हां, दाखवतो झाडं झुडपं बस, हे केलं का कला म्हणतात का? हां, मग हे कला होती ना, लग्न होतं करायचं बिचारे. हां, मुरली राहायची होती आणि कला दाखवत बसली असती तू. हां, लोकांना कला ती.
बाबा पा झाली दोघींची कलापत चालू. हा, मायची बी आणि तुमच्या सुनीची बी. आता हा रोजचा ड्रामा या दोघींचा. आता कायच्यासाठी झालं काय माहित बा यांना, काय भाकर तुकडा केला का नाही? आपण चालू त्या वावरात राब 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 राबतो हा, आणि ह्या इकडे काही सुचतच नाही. हा, आता स्वयंपाक केला का नाही का दोघी भांडतच बसल्या काय माहित. आई काय झालं?
बाबू आता काय सांगू अजय तुले? हां, तुझी बायको पाय ना निरा डोक्यात चढली म्हटलं निरा. हां, आणि पाय राहिले कामं धंदे पाय किती पसारा पडले दारा घरात नाही. हां, पुरा पसारा पडेला आहे. आणि बाई मस्त लाईव्ह गेलती. हां, तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लाईव्ह गेलती, मस्त रीला बनून राहिली. हां, राहिलं म्हटलं स्वयंपाक तुकडा, माणसं गेले वावरात येतील तिकून. हां, भाकर तुकडा द्या लागीन. हां, ते काही नाही पडलं तिले. आणि मी बोलली थोडीशी म्हटलं तर पाय किती धिंगाणा करू राहिली, रापो रापो मलाच बोलू राहिली की नाही. मी पूर्ण केलं. हां अजयजी, मी स्वयंपाक केला बरं, पूर्ण पुरा स्वयंपाक केला मी. आणि थोडा टाईम भेटला तर काय झालं? हां, थोडंसं बनवलं तर त्या आईच्या डोळ्यामध्ये आलं. मी लाईव्ह आली होती ना, आई मागून आली आणि बोलायला लागली. हां, का हो म्हणे, फक्त वरचंच दाखवतं का, खालची दाखवणं म्हणे पसारा, लोकांना दिसलं तर पाहिजे, वरून टिपटॉप आहे, घराची कंडिशन काय आहे म्हणून. हां, आईचं काय काम होतं माझ्या लाईव्हवरती असं बोलायचं? हां, सांगा बरं. हां, माझे जे फॉलोअर्स आहेत ते ते काय विचार करतील? हां, की मी अशीच आहे का? हां, कामं नाही करत, काही नाही करत म्हणून घरचे. हां, सांगा बरं अजयजी, हे शोभलं का? हां, आत्याला मधा मधात करणं माझ्या, मी करते त्यांच्या मधामधामध्ये. हां हो माय. हां, ते याच्यावर तू मतलब लाईव्ह जाऊन फॉलोवर वाढून काय भेटणार आहे तुले? काय राष्ट्रपती पुरस्कार देणार आहेत का तुले? हां, मोठी आली म्हणून. हां, घरचे कामं करा बायांना. हां, ते काय फालतू कामं करत राहते निरा. हां, घर चकचक करणं, फरशी पुसणं, दोन दिवस आड फरशा पुसतं. हां, या याच्या सोशल मीडियासाठी. हां, सोशल मीडियावरती रील बनवणं, हे बनवणं, त्याचा टाईम काढतो तू, घरात दुर्लक्ष होते ना. हां
काय तुमची कटकट कटकट रोजची रोजची म्हटलं. हा, एकच कटकट राहते तुमची, हे नाही केलं तसं नाही केलं. हा, दोघी मिळून मिसळून राहू शकत नाही का तुम्ही?
अजयजी, मी राहते म्हटलं, तुमच्या आईला सांगा. हां, सर्व कामं करते. हां, विचारा सात दिवसापासून काही मी रील बनवली का काय केलं? घरचे कामच तर करते म्हटलं. हां, पेटूचं करणं, तुमचं करणं. हां, आई एखादा एका एका कामाला हात लावत नाही. हां, तो पडला झाडू नाही उचलला म्हटलं, त्यासाठी मला एवढं बोलून घेतलं. हां, झाली ना माझी इन्सल्ट सोशल मीडियावरती. हां, हे आताचं काय काम होतं म्हटलं, बाबा तुम्हाला यायचं. हां हो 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 माय मोठा अपमान झाला, पुऱ्या भारताचा अपमान झाला म्हटलं. हां, ते अपमान म्हणजे पुऱ्या भारताचा अपमान झाला है ना? हो, तसंही म्हटलं चालते. हां, माझ्या पाहिजे ना फॉलोअर्स किती मोठे आहेत म्हणून. हां, माझ्या गलत इम्पॅक्ट पडते ना. हां, माझ्या फॉलोअर्स कमी झाले तर काय करू तुमचं मी? हां, तुमचं काय काय करू मग सांगा मला तुम्ही. काय करतो मग? मार जुवा दोन थापडा मला. हां, आता काय म्हणून तुला अजून मग? हां, पाहिजे हां, तुमच्या आई पा कशा बोलतात. हां, वावरटसारख्या बोलतात माझ्याशी. हां, यांना शोभते का असं माझ्या वाई लागणं असं?
आता बाया हो सांगा, आम्ही जेवू का नाही? हा का चाललं जाऊ म्हटलं बाहेर जेऊ ढाब्यावर जाऊन.
ती बायकोसले कलापात करते रे बापा, एक नंबर कलापात बाई आहे रे. हां.
पण आई तू बी काय काम आहे का आई? हा तू बी थोडं विचार करायला पाहिजेत ना.
का रे तुला माई गलती दिसते? हां, त्या बायकोचं दिसून राहिलं मला बोलायला का तू मग आता? हां,
मी बोलू कोणाला राहिलो, फक्त मी सांगू राहिलो. हा दोघे एकमेक समजून घेत जा ना थोडंसं.
दातली एक गोष्ट रे बापा. हां, आता बाई काय कोणती गोष्ट आहे दातली एक गोष्ट? मी माझ्यासाठी टाईम काढणार आहे म्हणजे काढणार आहे. हां, तुम्ही किती पण फळफळ करा की बडबड करा, I don't care. हां, मला काही घेणं देणं नाही आहे. मी माझे कामं करत आहे. माझे कामं केल्यानंतर माझ्या सोशल मीडियावरती मी ॲक्टिव्ह राहणार म्हणजे राहणार. हां, मला ते सांगू नका तुम्ही. पाहिलं? हां, ह्याच्या लाड आहे म्हटलं बायकोचा, ताट डोक्यात चोरून ठेवली बायको.
आता जाऊ दे बरं, हा विषय बन मारा इथं, मला जाऊ दे, आम्हाला जेवण करू दे, आम्हाला डबल जावं लागते. हां ट्रॅक्टरचं ते सामान आणायला लागते, तर चाललो आम्ही.
तुम्ही ऐक, तुम्हाला सांगू का? तुम्ही ऐकत ना, तुम्हाला जायचं आहे बाहेर. हां, कुणी ऐकता की नाही माय?
संध्याकाळी सांगजो, आता जेवतो मी.
हे सगळे हुशार लोक आहेत हे. हां, माय कोणीच ऐकत नाही घरातली. मी काही चुप राहणारही नाही. हां, तू बनवणं रीला बनवतो काय बनवतं, मी अशीच मागं लागत राहीन तू. हां, समजली ना तू? तू सून सून असते आणि सासू सासू असते म्हटलं. तू करते का आणि मी करतो माझं काम मग. हं?